आले तरी आम्ही वाट पाहिली, आमची दिशाभूल केली गेली की नवीन गेटला येणार. तिकडनं आम्ही या ठिकाणी पळत आलो, त्यांच्यासमोर निवेदन धरलं, त्यांच्या पोलिसांना त्यांनी सांगून आम्हाला हुसकावून लावलं, ढकलून दिलं. काही कार्यकर्ते त्यांच्या अंगावर पडले, पडल्यामुळे ते इथून पळून गेले. पळून आम्ही गाडी अडवली, गाडीच्या मागे पुढे झोपलो, त्यांनी आमच्या अंगावर गाडी घातली. आमची शिवसेना पूर्वी जसं काम करत होती की गाड्याच्या पुढे झोपून आंदोलन, त्या प्रकारे आज मी स्वतः आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. त्यांनी निवेदन स्वीकारलं नाही, पळपुटेपणा केला, सत्यापासून लपतायत, पळतायत. आम्हाला त्यांना हे निवेदन देऊन पुणे महानगरपालिकेचा भ्रष्टाचार त्यांच्यासमोर मांडायचा होता, त्यांनी त्याच्यावर बोलायचं होतं आणि पुणेकरांना न्याय द्यायचा होता. पण भ्रष्टाचार करणारे लपून बसले. किरीट सोमय्या या ठिकाणी आले, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं नाही का? तर हे खरं सत्य परिस्थिती त्यांना माहिती आहे, ती जनतेला माहीत होऊ देऊ नये म्हणून त्यांनी या ठिकाणी पळ काढला आणि शिवसेनेने पळून लावले.
संजू भाऊ, महिलांना धक्काबुक्की केली आहे,
करतो मातोश्री संजय राऊत, म्हणून तुम्ही आज
महिलांना धक्काबुक्की केली आपल्या.
त्यांनी नुसत्या शिवसेनेच्या नेत्यांना नाही, अनेक नेत्यांना केलंय. टार्गेट करता पुरावे दाखवा, आम्ही पुरावे आणले होते दाखवायला भ्रष्टाचाराचे, ते त्यांनी स्वीकारले नाही. मागे पिंपरी चिंचवडच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना घेराव घातला, त्यातही ते पळून गेले. आज आम्ही नुसतं त्यांना पळवून लावलंच, पण आधी पिटाळून लावलं, मग ते पळून गेलेले.
इथून पुढे अशीच भूमिका राहणार,
अशीच कायम भूमिका राहणार 100%.
आमच्या महिलांना पण धक्काबुक्की केली, महिलांना धक्काबुक्की केली, महिलांना धक्काबुक्की केली, आमच्या महिलांना धक्काबुक्की केली, महिलांना धक्काबुक्की केली, महिलांना धक्काबुक्की केली.
मी गेल्याशिवाय गर्दी जाणार नाही, मी गेल्याशिवाय गर्दी जाणार नाही.
संजय मोरे आगे बढ़ो.
शिवाजीनगर चौकी.